9 वर्ष एक आपल्याहून अर्ध्यावयाचा असणारा मुलगा जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर तुमचं आयुष्य, तुमची सल्तनत उद्ध्वस्त करताना दिसतो आणि तरीही तुम्ही फक्त बघ्याची भूमिका पार पाडण्याशिवाय दुसरं काही करू शकत नाही, तेव्हा तो दुसरा तिसरा कोणी नसून सह्याद्रीच्या नरसिंहाचा छावा संभाजी आहे हे औरंग्याला फार उशिरा कळलं. ज्याचा सह्याद्री पाठीराखा असतो आणि शिवाजी आणि जिजाऊंसारखे पालक असतात, तेव्हा त्याच्याशी वैर न घेता मैत्री करणं हिताचं असतं. कारण चवताळलेला सिंह जेवढा भयानक आणि भयंकर असतो त्याहून वाईट काहीच असू शकत नाही. आणि हेच औरंगजेब ओळखू शकला नाही. आयुष्याची 9 वर्ष त्याला ह्याच महाराष्ट्रात फुकट घालवायला लागली. ज्याने अभ्यासलं त्याला छत्रपती संभाजी महाराज समजले, उमगले आणि मग त्या व्यक्तीने संभाजी महाराजांबद्दल कधीच चुकीचं भाष्य केलं नाही. आम्हाला 300 पिक्चरची स्टोरी माहिती असते, अगदी 5व्या इयत्तेतल्या मुलांना सुद्धा. पण आपल्याला आपल्या शिवाजी महाराजांनी कारतलब खानाचा उंबरखिंडीत केलेला पराभव, कोंडाजी फर्जंदांनी अवघ्या 60 मावळ्यांशी घेतलेला पन्हाळा आणि अशी कितीतरी उदाहरणं देता येतील जी आपल्याला पुढच्या पिढीला सांगता येत नाहीत. दुःख फक्त याच गोष्टीचं आहे की आम्ही आमच्याच पूर्वजांनी केलेल्या गोष्टी विसरलो, पण परदेशात त्या गोऱ्यांच्या पूर्वजांचे पराक्रम लक्षात ठेवून आहोत. शिवाजी संभाजी ही नावं म्हणजे सळसळतं चैतन्य आहे, जे प्रत्येक क्षणाला तुम्हाला ऊर्जा देत राहतं. जितका शिवाजी महाराजांचा पराक्रम आहे, शौर्य आहे, साहस आहे, तितकंच शंभू महाराजांचं सुद्धा आहेच. आम्ही बदनाम केलं, कलंक लावले आणि त्यांनी इतके हाल सहन केले ज्याची आपण कल्पना देखील करू शकत नाही. संभाजी नावाने साक्षात मृत्यू देखील थरथरायचा. संभाजी नाव घेतलं तरी गनिमा आधीच ठरवून टाकायचा, आता मरण निश्चित आहे. एक वेळ मृत्यूच्या मिठीतून माणूस वाचेल, पण स्वराज्याच्या विरोधात गेलेला गनिम शंभूराजांच्या तलवारी खाली आला तर वाचणं शक्यच नाही. आणि त्यातून जरी कसा बसा वाचला तर पुन्हा आयुष्यात तलवार हाती धरण्याची हिंमत करणार नाही अशी धडकी भरायची. असा दरारा होता संभाजी नावाचा. याच राजाने आपल्यासाठी बलिदान दिलं ना, जीभ कापली त्यांची. ही तीच जीभ होती जी आबासाहेब आबासाहेब म्हणून शिवाजी महाराजांना हाक मारायची. ही तीच जीभ होती जिच्याने जगदंब जगदंबचे हुंकार उठायचे. ही तीच जीभ होती जी हर हर महादेवची गर्जना करायची आणि प्रत्येक मावळ्यात 10 हत्तींचं बळ भरायची. हे तेच हात होते जे आयुष्यभर शत्रूशी लढत राहिले. हे तेच पाय होते जे दुश्मनाच्या छाताडावर थया थया नाचले होते. ही तीच नजर होती ज्या नजरेला नजर भिडवायला खुद्द दिल्लीपती औरंगजेब घाबरायचा. हा संभाजी रायगडा इतकाच बेलाग आणि बुलंद होता. हा संभाजी पुरंदर आणि पन्हाळे इतकाच प्रचंड होता. हा संभाजी स्वराज्याच्या प्रत्येक गडकोटा इतकाच किंबहुना त्यापेक्षाही जास्त या स्वराज्याशी इमानदार होता. जो स्वराज्याचं स्वप्न जगत होता, वाढवत होता, तो द्रोह कसा करू शकेल?
हा संभाजी या सह्याद्री इतकाच विशाल मनाचा आणि अफाट कर्तृत्वाचा होता. काही षंढ लोकांच्या सांगण्याला बळी पडून आम्ही कित्येक वर्ष तीच चूक करत आलो. पण आता समजलं तर सुधरायला हवं. अख्ख्या जगाला हेवा वाटावा आणि सांगताना अभिमान वाटावा असा आपला इतिहास आहे. तो तसाच पुढच्या पिढीपर्यंत आणि जगभर पोहोचला पाहिजे. आई भवानी आपल्या पाठीशी आहेच. मी Ketan Sawant आपली रजा घेतो. काही चुकलं असल्यास क्षमा करावी. धन्यवाद. जय जगदंब, जय दुर्गे.